नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच ही न्यूज आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी काउन्सिलिंग शेड्यूल आलेलं आहे. ऑल ऑल इंडिया कोट्याचं जे 15% आहेत सीट्स त्या MBBS, BDSच्या आणि BSc nursing, ज्या विद्यार्थ्यांना अगदी MBBS, BDS, BSc nursing करायचे आहे त्यासाठी विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्याच्याबद्दल अगदी पूर्णपणे तुम्हाला मी झूम करून दाखवते. अगदी हे शेड्यूल आलेलं आहे. ऑल इंडिया कोठा 15% आणि डीम्डच्या ह्या पूर्णपणे सगळ्या सीट्स अगदी 100% असतात त्या सेंट्रल युनिव्हर्सिटी आणि ऑल एम्स इन्स्टिट्यूट, जिपमर आलं, पॉंडिचेरी आणि करायकल ह्या सगळ्या ह्याच्यामधून, ह्या राऊंडमधून हे इथं ॲडमिशन्स होत असतात विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल, ॲप्लिकेशन फॉर्म रजिस्ट्रेशन करायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी ह्या डेट माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर फर्स्ट आपण इथे पाहू शकता, तुम्हाला मी ते झूम करून दाखवते. पहिल्यांदा ही सीट मॅट्रिक्स येते आपल्याकडे, पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट ऑफ NMC. तर त्याची डेट हे 18 जुलै ते 19 जुलै असं हे 2 दिवस असणार आहे. म्हणजे आपल्याला तिथं सीट मेट्रिक्स आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक कॉलेजला किती सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन आणि पेमेंट हे पहिल्या राऊंडसाठी कोणता डेट असणार आहे, ते 21 जुलैला चालू होणार आहे, ते 28 जुलैपर्यंत राहणार आहे संध्याकाळी 12 वाजेपर्यंत. तर तोपर्यंत तुम्हाला 21 ते 28 या डेटपर्यंत तुम्हाला अगदी रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पेमेंट फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे, तर तीसुद्धा अगदी पेमेंट फॅसिलिटी इथे तुम्ही पाहू शकता. अगदी त्यांनी डेट पण दिलेली आहे. Up to will be available 3 PM 28 July, 28 तारखेपर्यंत तुम्हाला तिथे पेमेंट फॅसिलिटी करायची आहे. तर जी काय पेमेंट आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन फीस आणि त्यांचं डिपॉझिट, ते तिथं त्या तुम्हाला वेबसाईटवर जाऊन तिथे करायचं आहे. ते पण दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही 28 तारखेपर्यंत तुम्ही तिथं करू शकता रजिस्ट्रेशन आणि पेमेंट. आणि त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप असते ते चॉईस फिलिंग आणि लॉकिंग. त्याचीही अगदी ते डेट दिलेली आहे, त्याची पाहू शकता तुम्ही. 22 जुलैला हे चॉईस फिलिंग चालू होणार आहे, ते 28 जुलैपर्यंत राहणार आहे. संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत त्यांची सर्व्हिस असणार आहे. आणि त्यानंतर choice locking will be available दुपारी 4 वाजेपर्यंत असणार आहे, ते पण 28 जुलैपासून संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत अगदी चॉईस फिलिंग लॉकिंग असणार आहे. आणि त्यानंतरचं जे शेड्यूल आहे ते प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट, म्हणजे आपल्याला त्या कॉलेजला सीट मिळाली की नाही ती अगदी प्रोसेसिंग अलॉटमेंट हे तरी 2 दिवस तिथे दिलेले आहेत, 29 जुलै ते 30 जुलै अशा ह्या 2 दिवसामध्ये आपल्याला त्या कॉलेजवरती आपल्याला लक्षात येणार आहे की आपल्याला सीट अलाउड झाली की नाही. ते ह्या 29 आणि 30 अशा ह्या दोन डेट त्यांनी दिलेले आहेत. आणि त्यानंतर रिझल्ट, म्हणजे आपल्या त्या कॉलेजला अलाउड सीट झाली का नाही ते हे आपल्याला 31 जुलैला आपल्याला पूर्णपणे कळणार आहे. त्या दिवशी आपला रिझल्ट येणार आहे 31 जुलैला. आणि त्यानंतर रिपोर्टिंग ऑन जॉईनिंग, त्या कॉलेजला जाऊन जॉईन करायचं आहे आपल्याला 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट, म्हणजे हे पूर्णपणे 6 दिवसाचा त्यांनी अगदी रिपोर्टिंग दिलेलं आहे जॉईनिंग कॉलेजला. आणि त्यानंतर Verification of joint candidate data by institute, त्या त्या दिवशी त्यांना पूर्णपणे व्हेरिफिकेशन 7 August ते 8 ऑगस्ट याप्रमाणे असं हे त्यांनी तिथे दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे राऊंड वनचा हा पूर्णपणे शेड्यूल आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी 18 आणि 19 तारखेला सीट मॅट्रिक्स येणार आहे. त्यानंतर आपल्या रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. त्यानंतर पेमेंट फॅसिलिटी आहे, चॉईस फिलिंग आहे, त्यानंतर सीट अलॉटमेंट आहे, नंतर रिझल्ट आहे आणि रिपोर्टिंग जॉईनिंग कॉलेज जाऊन 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत करायचं आहे. असे पूर्णपणे त्यांनी तिथं दिवस दिलेले आहेत. आणि त्यानंतर पुढचा हा सेकंड राऊंड ह्याप्रमाणे असे अगदी पुढे चालू होणार आहे. तर ते अगदी तुम्हाला सेकंड राऊंडच्या वेळेस मी तुम्हाला परत आणखीन व्हिडिओच्या मार्फत ह्याचे डिटेल्स अगदी व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर MCCनी आपल्या वेबसाईटवरती अगदी आत्ताच न्यूज अगदी टाकलेली आहे. तर अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क खूप चांगले आले आहेत त्या विद्यार्थ्यांना नक्कीच गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहेत, काही डाऊट नाही, एम्स, जिपमर. आणि ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा मार्क कमी आलेले असतील आणि तुम्हाला MBBSच करायचं आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्याचं हे डीम्ड कॉलेजमधून तुम्हाला ते ऑप्शन्स अवेलेबल आहे. तर त्यातून तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर त्याच्या ह्याच्या डेट्स पूर्णपणे आलेले आहेत. 21 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत तुम्हाला अगदी रजिस्ट्रेशन आणि चॉईस रजिस्ट्रेशन करून तिथे पेमेंट फॅसिलिटी करायची आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग, लॉकिंग, रिझल्ट आणि नंतर अलॉटमेंट आपल्याला आल्यानंतर आपल्याला त्या कॉलेजमध्ये जाऊन जॉईनिंग करायचं आहे. याप्रमाणे ह्या पूर्णपणे स्टेप्स आहेत. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे डीम्ड कॉलेजलासुद्धा, तर अगदी इकडे चेन्नईला ह्या ठिकाणी अगदी सीट बुकिंग चालू झालेले आहे. तर कमी मार्क आणि कमी बजेटवरती ज्या काही विद्यार्थ्यांना ॲडमिशन हवं असेल डीम्डमध्ये, तर त्या तमाम त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.